बघता बघता श्रावणातला दुसरा सोमवार आलेला आहे. तर या दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ कोणती व्हावी, मूठ किती वेळा व्हावी व कधी व्हावी, तीळ कोणते घ्यावे, शिवमंत्र कोणता म्हणावा, उपवास कसा करावा. तर 2025 आणि या वर्षातली 4 ऑगस्टला जे काही आपला श्रावण सोमवार दुसरा आलेला आहे तर त्या दिवशी आपण कसं करायचं आहे, कोणती शिवामूठ व्हायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे 4 ऑगस्ट म्हणजेच श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. बघता बघता श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आला आणि कसे दिवस चालले तेही कळत नाही. तर उद्या शिवमूठ आहे, म्हणजे श्रावण महिन्यातली दुसरी शिवामूठ. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारची जी शिवामूठ आहे ती आहे तीळ. तर आहे ना, कधीही काळे तीळ आपण वापरत नाही आहेत, म्हणजे पूजा वगैरे करताना हवनमध्ये वापरतो, पण पूजा किंवा काय असेल तर त्यावेळेस आपण शिवामूठ वाहताना नेहमी पांढरेच तीळ वापरायचे आहेत. तर उद्याची शिवामूठ जी आहे ती पांढरे तीळ आहे, थोडंसं ओलं करायचं आहे आणि आपल्याला शिवामूठ व्हायची आहे पांढऱ्या तिळाची. शक्य असेल तर या दिवशी आपण पांढरे वस्त्र परिधान करू शकतो. जसं की आपण पांढरा ड्रेस घालत असाल तर तो ड्रेस असेल पांढऱ्या रंगाचा, साडी वेअर करत असाल तर साडीही पांढऱ्या रंगाची शुभ मानले जाते, कारण की भगवान भोलेबाबांना पांढरा रंग खूप प्रिय आहे. पांढरे चाफ्याची फुलं किंवा जी फुलं पांढरे असतात तर ती सगळी फुलं आपण जेवढी मिळतील तेवढं, शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आणि धोत्र्याची फुलं, तर हे सगळं आपण शिवपिंडावरती वाहू शकतो. आता अभिषेक करताना नेहमी कच्चं दूध वापरायचं आहे, गाईचं कच्चं दूध नसेल तर शेवटी भाव महत्त्वाचा आहे, तर तुम्ही फक्त गंगाजलाने किंवा पाण्याने सुद्धा अभिषेक केला तरीही चालतं. शेवटी आपले भाव, मन सगळं काही साफ असेल तर भगवान भोलेनाथ आपल्याला लवकरच प्रसन्न होतात आणि आशीर्वादही देतात. आता या दिवसात खूप म्हणजे श्रावण महिना एकदम पवित्र महिना असा मानला जातो. तर श्रावणामध्ये आपण कोणत्याही दिवशी किंवा आपण दररोज जर आपल्याला वेळ मिळाला तर आपण शिवाची पूजा करू शकतो किंवा शिवाच्या मंदिरात जाऊ शकतो. तिथे जाऊन आपण जेव्हा पूजा करतो तर तिथलं जे वातावरण असतं तिथे निगेटिव्हिटी नसते. आजूबाजूचा जो परिसर असतो, तिथे मंदिरातील जो परिसर असतो एकदम पॉझिटिव्हिने भरलेला असतो, कारण की तिथे फक्त पूजा, होम, हवन असतात. आता श्रावण महिना म्हटलं की सगळीकडे कुणाच्या घरी सत्यनारायण असतं किंवा काय असतं किंवा आपण आपल्या घरातसुद्धा सत्यनारायण करू शकतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर श्रावण महिन्यामधील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण महिन्यामध्ये जो श्रावण महिना आहे तो समर्पित आहे तर भगवान भोलेनाथांना, शिव महादेवांना हा जो महिना आहे समर्पित आहे. त्यामुळे या दिवसात जास्तीत जास्त जेवढी काही आपल्याकडून सेवा होईल तर ते आपण भोलेनाथांची करायची आहे, जेणेकरून आपल्यावर, आपल्या मुलांवर चांगले त्यांचे आशीर्वाद राहतील. आणि शेवटी ते भोलेनाथ आहेत, म्हणजे जेवढ्या लवकर ते प्रसन्नही होतात तेवढ्याच लवकर चिडतात सुद्धा. आपल्याकडून अशी काहीही चूक होता कामा नये जेणेकरून देव आपल्यावर चिडतील. तर आपल्याला देव म्हणत नाही आहेत की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, जे असेल ते, फक्त शेवटी मनोभाव महत्त्वाचा आहे. आता तुम्ही बाजारातून वस्त्रमाळ जर का विकत आणत असाल तर ती कृपया करून शक्य असेल तर तुम्ही घरातूनच बनवण्याचा प्रयत्न करा. जी कापसाची वस्त्रमाळ असते ती तुम्ही घरातूनच बनवा, पांढरी. आणि त्याचसोबत जी काही पांढरी फुलं असतील तर ती वाहायची आहेत. शिवामूठ आता सांगितलं तुम्हाला की तीळ आहे दुसऱ्या श्रावण सोमवारचं जे शिवामूठ आहे. पहिल्या श्रावण सोमवारी तर तांदूळ होतं, पण या श्रावण सोमवारी आहे तीळ. आता पुढचं आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तर असं करायचं आहे. त्यानंतर या दिवसात तुम्ही शिवलीलामृत वाचू शकता, शिवलीलामृताचं पठण करू शकतात. त्याचसोबत कोणालाही वाईट न बोलणं किंवा कोणाविषयी वाईट विचार न करणं, या दिवसात आपण उपवास करू शकतो. आता असं म्हटलं जातं की भगर जी आहे ती वर्ज्य आहे. आपण तांदळाची खिचडी खाऊ शकतो उपवासामध्ये. त्याचसोबत बटाट्याचे पदार्थ किंवा शेंगा असतील, गूळ असतील तर आपण यासारखे पदार्थ सेवन करू शकतो. काही काही फक्त फलाहार घेता किंवा काहींचा संपूर्ण श्रावण मास म्हणजे पूर्ण महिन्याचा उपवास असतो, तर एक दिवस म्हणजे फक्त दिवसातून एकदाच जेवण करतात. आता जेवण करताना आपण दिवसभरात फलाहार घेतला किंवा फक्त पाण्यावर सुद्धा काहींचा उपवास असतो, पण जेव्हा तुम्ही उपवास सोडायला बसता त्यावेळेस मात्र संपूर्ण जेवण आपलं ताटात घ्यायचं आहे, एका साईडला तांब्या भरून घ्यायचा आहे आणि उपवास सोडताना मात्र पाणी सगळीकडून आपल्याला ताटावरती शिंपडायचं आहे, म्हणजे गोल करायचं आहे पाण्याने. आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडायला बसताना कृपया करून मध्येच उठू नका, जेणेकरून अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्या पूर्ण ब्रह्माचा अन्नाचा अपमान होता कामा नये. म्हणून जे काही दिलंय ते आपल्याला देवाने दिलं आहे, त्याच्यामुळं अन्नाचा अपमान न करता खात्या ताटावरून उठू नये असं मानलं जातं, कारण की आपण भोलेनाथांना समर्पित असा उपवास केलेला असतो. आता तुम्ही कशासाठी करताय? तुमच्या मुलांसाठी करताय, तुमचं सौभाग्य वाढण्यासाठी करताय किंवा तुमचं आणखीन कुठलं काय असेल ते तसं तुम्ही भोलेनाथांना सांगू शकता, मला यामध्ये यश पाहिजे. तर आता हा उपवास करता तर कुमारिका मुली आपल्याला उचित वर प्राप्त होण्यासाठी हा उपवास करतात, सुवासिनी करतात, आपलं जे सौभाग्य आहे ते छान पद्धतीने टिकण्यासाठी करतात. तर काही जण आपल्या मुलांसाठी करतात. आता सगळ्यात अगोदर पूजा मांडताना आपण गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा असतो. तर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांच्या मूर्तीला आपण अभिषेक करू किंवा नसेल तर एखादी सुपारी घेतली तरीही चालेल. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्या अगोदर अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि दिव्याला एक फुल अक्षदा ठेवून त्याला आसन द्यायचं असतं, असं असतं. आणि त्यानंतर आपण एका तामणामध्ये भगवान भोलेनाथांचा जे काही अभिषेक आहे तो करायचा आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की कच्चं दूधच वापरायचं आहे, तापवलेलं नको. नसेल तर फक्त गंगाजल किंवा पाण्याने. आणि आजकाल गंगाजल पूजेच्या दुकानामध्ये विकतही भेटतं, नसेल ऑनलाईन भेटतं, किंवा तुम्ही कुठे गेला असाल एखाद्या तीर्थक्षेत्रात तिथून जर का तुम्ही गंगाजल आणलेलं असेल एखाद्या बॉटलमध्ये तेही चालतं. ते फक्त पवित्र असायला हवं, म्हणजे जिथून आपण आणतो ती जागा पवित्र असायला हवी असं सांगितलं जातंय. आणि त्याचं जे शास्त्र आहे ते खरंच खूप मोठं आहे, कारण की त्या गंगाजला इतकं पवित्र काहीच नाही असं मानलं जातं. कारण की आपण जेव्हा सकाळी आंघोळ करतो तर तेव्हा शुद्धीकरण होणं महत्त्वाचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल अर्पण करणं म्हणजे टाकून आंघोळ करायची आणि त्यानंतर शिवांची पूजा करायची. आता शिवांची पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे ते मी सांगते. शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर असा हा जो मंत्र आहे तो 3 वेळा म्हणायचा आहे. आणि प्रत्येक जेव्हा जेव्हा आपण शिवामूठ वाहतो तर तेव्हा तेव्हा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि शिवामूठ म्हणताना आपण सगळ्यात महत्त्वाचं ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. दिवसभरात जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जेवढं आपण त्यांना आठवू, जेवढं स्मरणात आणू, जेवढं ऐकण्यात येऊ तेवढं आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा घडन. आणि त्याचसोबत आपण पूजा अर्चना करतो तेव्हा देवाचं नाव आपल्या मुखात येणं, जे काही आपल्यावरती संकट असेल ते दूर कर रे देवा असं आपल्याला सांगायचं आहे. आणि ही शिवामूठ म्हटल्यानंतर आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि हे देवा, मी ह्याच्यासाठी हे व्रत केलं आहे, याच्यासाठी मी ही शिवामूठ वाहिली आहे असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि नक्कीच भोलेनाथ बाबा आपल्याला आशीर्वाद देणार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, श्री गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.